सर्व बांधकाम कामगारांचे नवीन नोंदणी अर्ज, रिन्युअल, पेंडिंग अर्ज किंवा लाभाची स्कीम अर्ज असो, हे तात्काळ निकाली काढण्यात यावे. हे सर्व अर्ज अनेक दिवसापासून पेंडिंग आहेत. अनेक कामगार हे ओरिजिनल असतात, त्यांचे कार्ड वेळेवर रिन्युअल झाले नाही तर त्यांना अनेक योजनांपासून वंचित राहावे लागू शकते. कामगारांचे रिन्युअल अर्ज हे तात्काळ निकाली काढण्यात यावे आणि बांधकाम कामगारांना भांडे किट वाटपाचा कार्यक्रम हा तालुका पातळीवर सुरू करण्यात यावा. किट वाटपाचा कार्यक्रम हा तालुक्याच्या ठिकाणी 250 ऐवजी 500 किट वाटप करण्यात याव्या, जेणेकरून राहिलेले कामगार यांना तात्काळ किट वाटप होईल. याबाबत अनेक वेळा संघटनेच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय Amravati यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. बांधकाम कामगार अधिकारी काळे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ग्वाही दिली की लवकरात लवकर पेंडिंग अर्ज हे निकाली काढण्यात येईल व भांडे वाटपाचा कार्यक्रम हा लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. नोंदणी पेंडिंग अर्जाला सुद्धा लवकरात लवकर मेसेज देण्यात येईल, असे आश्वासन निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात दिले. या शिष्टमंडळामध्ये निवेदन देतेवेळी पियुष प्रभाकर शिंदे, किशोर राजेंद्र प्रधान, नितेश राजेंद्र प्रधान, सुनीता पराडे, विवेक पराडे, मोहम्मद हारून शेख इस्लाम, सतीश बिटले इत्यादी बांधकाम कामगार यावेळी उपस्थित होते.
सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाला निवेदन देण्यात आले. मागील 3 महिन्याचे पेंडिंग अर्ज, नवीन नोंदणी असो, रिन्युअल असो, लाभाची प्रकरणे असो, ते तात्काळ निकाली काढण्यात यावी असे निवेदन माननीय कलेक्टर साहेब यांना देण्यात आले. लवकरात लवकर या प्रश्नावर आपण मार्ग काढाल अशी कामगार संघटनेच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. लवकरात लवकर पेंडिंग अर्ज तात्काळ निकाली काढा ही विनंती.
Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.